शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, Vachu Anande, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, Vachu Anande.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. या भागात आपण ज्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत ते सशक्त लेखक, नाटककार रत्नाकर मतकरी यांच्या साहित्याचं वाचन करणं म्हणजे एखादा सिनेमा, एखादा चित्रपट पाहण्यासारखंच आहे. खरोखर त्यांनी लिहिलेले प्रसंग तसेच्या तसे आपल्या नजरेसमोर येतात, आपल्या दृष्टीसमोर जिवंत होतात असं त्यांचं लेखन. लेखनाचा व्यासंग असणारी ही मंडळी आणि त्यातलं एक खूप मोठं नाव म्हणजे रत्नाकर मतकरी. नर्मदा बचाव आंदोलन असेल, निर्भय बनो आंदोलन असेल, अशा आंदोलनांमध्ये देखील त्यांचा सक्रिय सहभाग होता. खेकडा नावाची पहिली गूढकथा लिहून त्यांनी मराठी वाचकांना गूढकथा म्हणजे काय याची ओळख करून दिली आणि त्याचा छंदच जणू काही वाचकांना लावून दिला. एकोणीसशे पंचावन्न साली म्हणजे त्यांच्या वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी वेडी माणसं नावाची एकांकिका लिहिली आणि मुंबई आकाशवाणी केंद्रावरून ती पहिल्यांदा प्रसारित झाली आणि त्यांच्या नाट्यलेखनाला प्रारंभ झाला. असा एक मोठा कॅनव्हास घेऊन आलेले रत्नाकर मतकरी यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत त्यांचीच सुकन्या, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखिका सुप्रिया विनोद आणि सुप्रसिद्ध अभिनेते विक्रम गायकवाड. नमस्कार. आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे.
नमस्कार.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण मतकरी काकांच्या साहित्याचं वाचन करणार आहोत आणि गप्पा तर होणार आहेतच, कारण सुप्रियाताई तुझ्याकडनं जाणून घ्यायचंच आहे आम्हाला की तुझ्याकडे खूप आठवणी असतील आणि ते सगळा त्यांचा तो प्रवास तू पाहिलायस, त्याच्यामुळे त्यातला थोडासा अंश तू आम्हाला सांगितलास तर आम्हालाही त्याचा आनंद, म्हणजे वाचू आनंदे बरोबर तो ऐकण्याचा आनंदही आम्हाला हवाच आहे. पण सुरुवात आपण वाचनाने करणार आहोत आणि प्रत्येक लेखकाबद्दल, प्रत्येक साहित्यिकाबद्दल आपल्याला काहीतरी माहिती असावं असं बऱ्याच जणांना वाटत राहतं ना की आपण ज्यांचं पुस्तक अगदी लहानपणापासून वाचत आलेलो आहोत.
हं.
म्हणजे मी स्वतः गूढकथा वाचायला लागले ते पहिलं त्यांचं पुस्तक आलं, पहिल्या त्या कथांनी इतकं आपल्याला खिळवून ठेवलं की अच्छा हे असं असतं, आणि तिथून ती सुरुवात झाली. त्यामुळे अशा लेखकाबद्दल जाणून घेताना त्यांचं आत्मचरित्रपर काही लेखन जर असेल तर ते वाचायलाही आवडतं वाचकांना. आणि आत्मनेपदी नावाचं एक आत्मपर ललित लेखन त्यांनी केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांच्या आयुष्यात त्यांना भेटलेल्या व्यक्ती असतील किंवा काही आलेले प्रसंग असतील, काही झालेल्या घटना असतील, तर अशाबद्दलची टिप्पणी त्यांनी आत्मनेपदीमध्ये केलेली आहे. आणि त्यातलं एक प्रकरण आपण आत्ता वाचनासाठी घेणार आहोत. विक्रम, तुझ्याकडे आहे ते, शीर्षक सांगशील?
हं. शाळकरी आठवणीतलं पुस्तक. शाळेत असताना मी वरच्या वर्गातल्या मुलांकडून जमतील तेवढी पुस्तकं अर्ध्या किमतीला विकत घेत असे. कधी दुकानातूनही. जुनी न मिळाल्यास नवीन पुस्तकं घेत असे. मला वाटतं तेव्हा पुष्कळशी मुलं असं करत असावीत, कारण कुणी कुणाला नवीन पुस्तकांची ऐट दाखवल्याचं माझ्या पाहण्यात आलं नव्हतं. शिवाय पुस्तकं वेळच्या वेळी हातात पडल्याचा आनंद अवर्णनीय असे. मग पुस्तक जुनं असो की नवं, मला तर कोऱ्या करकरीत हात लावला की वस्कन अंगावर येतील असं वाटणाऱ्या पुस्तकांपेक्षा ही जुनी, काहीशी सुटलेल्या बांध्याची, माझ्याच एवढ्या दुसऱ्या एका मुलाला परीक्षे पार करण्याच्या प्रपंचात सुरकुतलेली पुस्तकं अधिक आपलीशी वाटत. कधी कधी त्यात मार्गदर्शन असे. धड्यांमधील महत्त्वाच्या वाक्यांना अधोरेखित केलेलं दिसे. कुठे I am P असायचं, कधी हा धडा वगळावा असं विश्वसनीयरित्या सांगितलेलं असायचं, तर कुठे एखाद्या खोडकर मुलाने माझं नाव पान अमुक अमुकवर बघा असं गाजर समोर धरून पुस्तक भर आपल्याला भटकावण्याचा वात्रट उद्योग केलेला असायचा. माझं एक मात्र नक्की होतं, चित्र खराब केलेली मला चालत नसत. चांद बीबीचा कितीही राग येवो, पण तिला मिशा काढलेलं इतिहासाचं पुस्तक मी फुकट मिळतं तरी घेतलं नसतं. रंगीत चित्रांची पुस्तकं मी तेव्हा फारशी पाहिलेलीच नव्हती. म्हणजे नुसती पाहिली होती पण स्वतः वापरली नव्हती. खूप रंगीत चित्र असलेलं एखादं पुस्तक स्वतःकडे असावं असं मात्र मला कायम वाटायचं. अर्थात हे माझं स्वप्न कायम अपुरंच राहिलं. ते अपुरं अशासाठी राहिलं की तेव्हा मला हे माझं स्वप्नमय पुस्तक नेमकं कोणतं आणि ते आणायची गरज काय हे वडिलांना स्पष्टपणे पटवता आलं नसतं. वडील अक्षरशः पुस्तकातला किडा असूनही. नंतर मी सुप्रियाच्या म्हणजे माझ्या मुलीच्या निमित्ताने स्वतःसाठी खूप रंगीत चित्रांची पुस्तकं घेतली. पण मी तो पूर्वीचा कुठे राहिलो होतो तेव्हा स्वप्न अपुरच. अर्थात असं झाल्यामुळेच त्या स्वप्नाचं सौंदर्य टिकून राहिलं. प्रत्यक्षात एखादं पुस्तक मिळतं तर ते चार दिवसांनी कचऱ्याच्या टोपलीतही गेलं असतं.
अभ्यासाची जुनी पुस्तकं वाचण्यात कधी खंत वाटत नसे, उलट ती हवीशी वाटत. पण त्याबरोबर हेही खरं की एखादं नवीन पुस्तक घेतलं की त्याची अपूर्वाई काही विलक्षण असायची. सगळ्या जुन्या पुस्तकात हे नवीन पुस्तक उगाचच रुबाब करून असायचं. लगोलग त्याला कव्हर चढवण्यात येई. कव्हरवर नाव मोठ्या माणसाकडून घालून घ्यायचं असे. बऱ्याचशा वडील माणसांची अक्षरं तेव्हा आदरणीय असायची. पानं बिनं सांभाळून उलटली जात. पण तरी काय व्हायचं कुणास ठाऊक. कितीही मैत्रीचा प्रयत्न केला तरीही ही पुस्तकं परकीच वाटायची. पाचवीचं गणिताचं पुस्तक मी गणितं खूप सोडवली, नाही असं नाही, पण वर्षभरानंतर देखील ते पुस्तक माझं असल्याची जाणीवच झाली नाही. ते भाड्यानं आणल्यासारखं वाटायचं. कालच नवीन नांदायला आलेली श्रीमंता घरची नाजूक मुलगी अंग चोरून राहावी, आज न उद्या रुळेल असं वाटावं, पण तिला घराबद्दल कधीही माया लागू नये तसं या कोऱ्या पुस्तकांचं व्हायचं. लोक प्रशंसा करत की मी पुस्तकं नीटनेटकी ठेवतो, फाडत नाही. त्यांना काय माहीत की ती पुस्तकच अंगाला हात लावू देत नसत.
वाह!
एका पुस्तकावर मात्र मी मनापासून प्रेम केलं. ते प्रेम होतं असं आता म्हणायचं, कारण त्या पुस्तकाची आठवण अजून मनातून जात नाही. तेव्हा काय वाटलं कोण जाणे, कुतूहल, थोडी आपुलकी, काहीही नाव द्या. ते पुस्तक होतं मराठी चौथीच्या भूगोलाचं. भूगोल हा विषय सर्वात आवडता होता. पुस्तक अत्यंत कुरूप होतं. कुरूपपणाच्या बाबतीत त्या पुस्तकाला तोड नव्हती. विचार केला की अजून आश्चर्यच वाटतं, असल्या विद्रूप छपाईचं पुस्तक मंजूर कसं झालं असेल आणि आमच्या शाळेनं त्या अभ्यासाला लावलं तरी कसं असेल. तशी आमची शाळा झकपक होती, तरीही हे पुस्तक तिथे आलंच कसं असेल. कुणाची कुणाशी कुठे गाठ पडेल कसं सांगावं. त्या पुस्तकाची पानं चक्क खाकी, कागद असा भरभरीत की तो पाहता चिंध्यांच्या लगद्यापासून कागद करतात हे मनावर बरोबर बिंबावं. विषय भूगोल, त्यात भाषा विलक्षण वृक्ष आणि मनोरंजनाला बिलकुल फाटा देऊन धडाधड माहिती ओकणारी. पुस्तकात चित्र पानापानांवर, पण ती छापलेली अशा शिताफीने की चित्र आणि नकाशे या स्वतंत्र गोष्टी आहेत अशी शंका सुद्धा मुलांना येऊ नये. चित्रविषय म्हणजे कापसाचं शेत, गिरण्यांमधील यंत्रसामुग्री वगैरे वगैरे. ती फोटोवरून तपशीलवार काढलेली आणि छापताना काळवंडून गेलेली. बारकाईने पाहणाऱ्याला तर शंका यावी की कापसाचं शेत आणि यंत्रसामग्री हे खरं एकच चित्र नाव बदलून छापलंय.
त्यातून माझी प्रत सेकंड हँड, ती एकदा गलित गात्र होऊन पुन्हा बांधलेली, पुठ्ठ्याने नव्हे, नुसताच कव्हरवरून एक बटबटीत दोरा घालून. त्यामुळे प्रत्येक वाक्याची पहिली दोन अक्षरं मार्जिनमध्ये अंतर्धान पावलेली. शिवाय जुनं मुखपृष्ठ सेवेसी हजर, ते हिरवट रंगात, अगदी अंदुकपणे काहीतरी काढल्यासारखं. तर या पुस्तकाचा एकूण थाट असा क्रमिक पुस्तकापेक्षा निसंशय फार वरच्या दर्जाचा, म्हणजे पोथ्या, पुराणं, जुन्या संग्राह्य, बखरी इत्यादींच्या मालिकेतला. माझी खात्री आहे की आज जर एखाद्या शाळेनं असं चक्क खाकी कागदावर गिचमिड छापलेलं पुस्तक लावलं तर शाळेसमोर निदर्शनं होतील, शाळेवर दगड येतील. आम्ही बापडे इतके हुशार नव्हतो. आम्ही त्या पुस्तकाशी वर्षभराच्या दोस्तीचा करार करून टाकला. आता प्रश्न पडतो की माझी एकच प्रत फार जुनी म्हणून तशी होती का, की बाकीच्यांची पुस्तकं वेगळी होती का? पाहायला हवं होतं, पण सुचलंच नाही. कुणीच बोललं नाही की की सत्यासारखं ज्याला त्याला आपलं भूगोलाचं पुस्तक वेगवेगळं वाटत होतं आणि तरी सगळ्यांची पुस्तकं तशीच आहेत असं वाटत होतं. शाळेने मंजूर करताना समोर ठेवलेलं पुस्तक पांढऱ्या शुभ्र पानांचं, स्वच्छ छपाईचं होतं आणि माझंच पुस्तक तेवढं भुसभुशीत खाकी कागदाचं, कसंही कुठे दुमडणारं आणि पायात पाय अडकून पडलेल्या अक्षरांचं होतं. आणि मजकूर तो तरी सगळ्यांचा सारखाच होता ना? सर्वांना या जगाचा भूगोल सारखाच समजावून देत होता ना? हे सारे विचार गोंधळात टाकणारे होते. सुदैवाने मी गोंधळात पडलो नाही, कारण मी विचारच केला नाही. मी दुसऱ्यांना तुम्हाला हे पुस्तक कसं वाटतं असं कधी विचारलंच नाही, कारण मी माझ्या स्वतःच्या पुस्तकावर खुश होतो. वर्षभर ते पुस्तक मी हातात वागवलं, पण माझं त्या पुस्तकाविषयीचं कुतूहल संपलं नाही. बाकीच्या सगळ्या नाजूक छोटेखानी गुळगुळीत पुस्तकांमध्ये हे एक राकट खाकी अंगकांतीचं वृक्ष पुस्तक काय करतंय याचा उलगडा मला शेवटपर्यंत झाला नाही. आणि तो तसा झाला नाही म्हणूनच की काय, मी त्या पुस्तकावर कायम खुश राहिलो. त्याच्यातली एकही गोष्ट मला स्वतंत्रपणे आवडली नव्हती आणि तरीही ते सबंध पुस्तक मात्र विलक्षण आवडत होतं. का कोण जाणे, स्पष्टीकरण माहीत नव्हतं, माझ्या भावनेला नावही नव्हतं, निदान तेव्हा तरी ते देता येत नव्हतं. मी ते पुस्तक वर्षभर वापरलं, प्रेमाने कौतुकाने वापरलं आणि वर्ष संपल्यानंतर आणखीच कौतुकाने कुठल्या तरी मुलाला अर्ध्या किमतीलाच विकून टाकलं. आज वाटतं की ते पुस्तक मी कधीच कुणाला द्यायला नको होतं. निदान आवडतं पुस्तक म्हणून तरी ते जवळ ठेवायला हवं होतं. पण समोरच्या दिसणाऱ्या वस्तूची किंमत त्या त्यावेळी क्वचितच लक्षात येते. शिवाय प्रेम आणि मालकी हक्क यांची गल्लत करणारं ते वय नव्हतं. आता वाटतं की ते पुस्तक आज दिसतं तर माझ्या त्याच्याविषयीच्या आठवणींना अगदीच धक्का बसेल.
त्यापेक्षा ते आठवणीत असलेलंच चांगलं.
वा,
वाचू आनंदे.
किती छान लिहिलंय. म्हणजे तू जेव्हा हे कार्यक्रमाचं बोलणं चालू होतं तेव्हाही तू त्या आठवण सांगितलेली आहेस की पुस्तकं पहिल्यांदा घरी आल्यानंतर त्याला कव्हर घालणं हा म्हणजे एक नित्यनेमाचा तुमच्या घरातला एक प्रसंग असायचा, किंवा असे छोटे छोटे प्रसंग म्हणजे लेखकाच्या घरी सुद्धा ती पुस्तक पुस्तकं कसे संस्कार बनून राहतात ना.
हं.
तर पहिलं प्रेम ते पुस्तक आणि मग त्या पुस्तकाचा तो नवा कोरा वास, तो सुगंध, आणि मग ते जसं हळूहळू आपलं जवळीक साधत जातं तसं ते आपल्याशी एखाद्या व्यक्तीसारखं बोलत जातं. हे खूप छान रंगवलंय त्यांनी.
ते अ, प्रत्येकच गोष्टीवर प्रेम करायचे. म्हणजे ते असं करत नसत की हल्ली तर असं खूप झालं की प्रत्येकाकडे हजारो एका पद्धतीचे, म्हणजे खोडरबर असेल तर हजारो असतील, पेन्सिल असल्या तर हजारो प्रकार.
हां,
त्यांना तसं आवडत नसे. त्यांना असं वाटायचं की जे आहे लॉयल्टी अशी जी एक गोष्ट असते, बांधिलकी त्या त्या गोष्टीची, ही त्यांना खूप होती.
बरं. हो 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 बर.
कपडे म्हणा, वस्तू म्हणा, आणि त्यांना त्यांनी जसं यात व्यक्त केलंय तसं जवळजवळ एखाद्या व्यक्तीवर प्रेम करावं तसं त्यांचं त्यावर होतं.
हो हो खरंय.
आणि ते या लेखातनं मला वाटतं खूप चांगलं दिसलं. आणि त्यांनी जे म्हटलंय की सुप्रियासाठी आणले, कारण मी चित्रकला शिकायचे ना मी जे जेला, त्यामुळे त्यांनी रंग त्यांचे मला दिले, त्यांची रंगाची पेटी त्यांनी मला दिली.
हां हां हो बरं.
वर्षानुवर्ष जी त्यांना ठेवून द्यावी लागली होती लेखनामुळे चित्रकला बाजूला पडलेली.
हो हो
तर असं त्यांना खूप होतं की एक गोष्ट दुसऱ्याकडे वापरली जाणं.
हो. वा. आणि तोच वारसा आता त्याच्यामुळे लेखनाचाही वारसा तो आलेला आहेच.
हम्म.
तू खूप उत्तम लिहितेस. पण कादंबरी या प्रकारामध्ये सुद्धा ते मुक्त हस्ते वावरले आणि कादंबरीतनं सुद्धा विविध विषय त्यांनी मांडलेले आहेत. म्हणजे नाटकांमधनं तर त्यांनी विविध खूपच म्हणजे विषय प्रचंड वेगवेगळे विषय आपल्याला दिले, पण कादंबरी हा प्रकार सुद्धा त्यांचा विशेष गाजलेला आहे. तीन कादंबरी लिहिल्या त्यांनी, ज्यातली एक जऊळ या कादंबरीवर आधारित नाटक सुद्धा आलं आणि सिनेमा सुद्धा आला. माझं काय चुकलं नावाचं नाटक आणि माझं घर माझा संसार नावाचा सिनेमा आला आणि हे तिन्ही माध्यमांमधनं ही कथा फिरली असं आपण म्हणूया. त्यामुळे जऊळ या कादंबरीचा एक काही भाग आपण आता वाचनासाठी घेणार आहोत. सुप्रियाताई, सुरुवात करूया.
या कादंबरीचे जे जे भाग आहेत, म्हणजे एक एक भाग त्यातला आहे तो प्रत्येक एकेका माणसाच्या दृष्टिकोनातनं आहे.
हा, बरं
तर हा भाग जो आहे तो नयन ही त्याची नायिका आहे ती सांगते.
बरं बरं.
जवळ आम्ही बाहेर पडल्याबरोबर मी यांना विचारलं, अहो तुम्ही काहीच खाल्लेलं नाही, उडप्याकडे जाऊया का? यांनी नकारार्थी मान हलवली. भूक नाही लागली? तुला खायचंय का काही? खायची इच्छा असली तर सांग. नयन, इच्छा अपुरी नको राहायला तुझ्या या दिवसात तरी. अहो नकोय मला काही.
आम्ही बराच वेळ न बोलता चाललो. मग माझ्या एकदम लक्षात आलं, आम्ही चाललोय तो रस्ता हॉस्पिटलचा नाही आहे. पण नक्की ध्यानात येईना. चार महिन्यात मी डोंबिवलीत इतकी थोडी फिरले होते की सगळे रस्ते मला कुठले कळायला. पण मी न राहून विचारलं, आपण हॉस्पिटलमध्ये नाही जात आहोत का? नंतर जाऊया, जरा फिरून येऊ. पण फिरायचं तरी हा कुठला रस्ता? हा अगदी शांत रस्ता होता. दिवेही मिणमिणते आणि अंतरा अंतरावर, त्यामुळे रस्ता अंधारलेला. एरवी ते कधीच या अशा रस्त्यानं येत नसत. भरपूर दिव्यांचा रुंद हमरस्ता त्यांना आवडायचा. येता जाता ओळखीची माणसं हात करून जायची, मित्र भेटायचे, ते आवडायचं. मग आजच असं का की त्यांना आज कोणीच ओळखीचं भेटायला नको होतं? आणि एकदम माझ्या लक्षात आलं की आज त्यांच्या हाताला घड्याळ नाही आहे. असं कधीच होत नसे. फक्त आंघोळीला जाताना तेवढं ते घड्याळ काढून ठेवत, बाकी झोपताना सुद्धा नाही. वेळेच्या बाबतीत ते मिनटा मिनटाबद्दल काटेकोर असायचे. मग आज घड्याळ का नाही? कुठे पडलं बिडलं तर नाही ना? अहो, घड्याळ कुठे तुमचं? काढून ठेवलं. कशाला? खरं तर तूही रिंग्स, चेन सगळं काढून ठेवायला हवं होतंस. का पण? आपण जिथे जाणार आहोत ना तिथे या कशाचीच गरज नाही. मी मान उडवली. हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे काय अगदी घड्याळ, रिंग्स, चेन काढायला हवं का? काही वेळ कुणीच काही बोललं नाही. आम्ही एका मैदानाशी आलो. कुठल्या कोण जाणे, पण तिथे एक कट्टा होता. एका बाजूला झुडपं वाढली होती, किर्र शांतता होती. आजूबाजूला एकही माणूस नव्हता. लांब एका दिव्याचा पिवळट प्रकाश पडला होता. आम्ही कट्ट्यावर बसलो. यांनी माझा हात हातात घेतला. आज हे सगळ्याच गोष्टी चमत्कारिक करतायत. एरवी त्यांनी रस्त्यावर माझा हात कधीच हातात धरला नव्हता, पण तरीही मी तो काढून घेतला नाही, तसंच राहू दिला. नयन, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, हे म्हणाले. हो, मला ठाऊक आहे. तुझंही माझ्यावर खूप प्रेम आहे. मग तू माझ्याबरोबर येशील ना? कुठे? कुठंही. मला ती रात्र आठवली. मी यांच्या मागोमाग देवीच्या देवळाशी गेले होते ती. मी म्हटलं येईन. मला खात्रीच होती, ते म्हणाले आणि गप्प बसले. काही वेळानं म्हणाले, मी ठरवलंय. काय? आपण दोघांनी मिळून आत्महत्या करायची. आजचं यांचं वागणं विचित्रच होतं. बोलणं त्याहूनही विचित्र, कसल्या तरी तंद्रीत असल्यासारखं. पण ती तंद्री कशी मोडायची? तू आणि मी, आपण दोघांनी एकत्र आत्महत्या करायची.
बरं तसं तर तसं, मी म्हटलं, पण पण कशी करणार आत्महत्या? जाळून बिळून नाही हा घ्यायचं. माणसं मरत नाहीत, नुसती विद्रूप मात्र होतात. मी सगळाच विषय हसण्यावारी नेत म्हटलं. रुळात देखील नको हा, भारी बारीक तुकडे होतात. नाही तर आपण असं करूया का, आपण खाडीत उडी टाकूया. पण तेही नको बाई, तुम्ही पट्टीचे पोहणारे, तुम्ही जाल पटकन किनाऱ्याकडे पोहत आणि मला मगरी मासे खाऊन टाकतील. इतकं हसण्यावारी नेल्यानंतर यांना गंभीरपणे बोलणं अशक्य होईल अशी माझी खात्री होती. पण गांभीर्य तर राहू द्या, हे आत्महत्येचा विषय सुद्धा सोडायला तयार नव्हते. तुझी शेवटची इच्छा सांगून टाक. सांगू? आपण गुरुला बघायला म्हणून निघालोय ना, मग तीच माझी शेवटची इच्छा. खरंच या क्षणी मला गुरुकडे जावं असं फार वाटत होतं. या कळोखी मैदानातून, या विचित्र विषयानं गुदमरलेल्या वातावरणातून, या कुठल्या तरी तंद्रीत बोलणाऱ्या या एकाच एक माणसापासून थोडं दूर हॉस्पिटलच्या उजेडात गजबजलेल्या माणसात कधी एकदा मी जाते असं मला झालं होतं. पण यांच्या या झपाटलेल्या बोलण्यानं मी देखील भारली जात होते. मला एकाएकी फार भीती वाटायला लागली होती. यांची नव्हे, पण यांच्या मनातले विचार मला भारून टाकतील याची. मग जायचं ना आपण गुरुकडे? ते क्षणभर विचारात पडले. त्यांच्या बहुतेक धोका लक्षात आला असावा. एकदा मी गुरुकडे गेले असते तर परत या भारलेल्या वातावरणात आलेच नसते. नाही, ते म्हणाले, गुरुकडे जायचं नाही, दुसरं काही माग, खायचं प्यायचं काही. माझी भीती वाढत चालली होती. मी नाही इच्छा बिच्छा करणार. माझी शेवटची इच्छा सांगू? त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. पण आज मला त्यांच्या हसण्याने धीर आला नाही. त्यांनी खिशातून सिगरेटचं पाकिट काढलं. म्हणाले, ही एवढीच माझी इच्छा. हे पाकिट संपलं की आपण उठू. मला हायसं वाटलं. म्हणजे एवढं पाकिट संपल्यानंतर तरी चार माणसात जाता येईल. तुला बरोबर चल असं का सांगतोय? तुला सोडून माझ्यानं जावं होणार नाही म्हणून. पण आणखी एक कारण आहे. माझ्या मागे तुझे हाल होतील, एकटीला सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागेल म्हणून म्हणतोय. नाही, मला नुसतं ऐकत राहून चालायचं नाही. बोललं पाहिजे, विरोध केला पाहिजे, नाहीतर मी पुरतीच झपाटली जाईन, गुंगून जाईन. मला जागं राहिलं पाहिजे, बोललं पाहिजे. कशाला करायची आत्महत्या? अहो आज ना उद्या दिवस पालटतील ना, सासूबाईंचं मन बदलेल, नाहीतर आपण वेगळं होऊ. अहो मला कसलाही त्रास होत नाहीये. माझं माहेर तुम्हाला वाटतं तितकं श्रीमंत नाहीये. माझे इथे काही हाल होत नाहीत.
मी सुचेल ते बोलत राहिले. अगं बोल नयन, एकसारखी बोलत राहा, म्हणजे तू जागी राहशील, यांच्या शब्दांनी गुंगून जाणार नाहीस. अहो शिवाय आपल्याला बाळ होणार आहे, त्याचा तरी विचार करा. तुम्हाला मुलं आवडतात ना, खूप आवडतात ना, मग तुम्हाला बाळ नको का? त्याच्यासाठी तरी डोक्यातून हे खूळ काढून टाका. स्वतःसाठी नाही तरी आपल्याला आपल्या बाळासाठी सगळं सहन केलं पाहिजे. खूप वेळ मी एकटी बोलत राहिले. सुसंगत विसंगत डोक्यात येईल ते बोलत होते, न थांबता. आणि बोलता बोलता मध्येच मी थांबले. माझ्या लक्षात आलं की मी बोलतीये ते त्यांच्यापर्यंत पोचतच नाहीये. त्यांचं चित्त दूर कुठेतरी गेलंय. मी इतकं बरोबरीनं सांगतेय, पण त्यातला एकही मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांना करावासा वाटत नाही. मी बोलले न बोलले आता त्याचा काही उपयोगच नाहीये. त्यांचं आधीच ठरलंय, पक्क ठरलंय. ते इथे थांबलेत ते माझं बोलणं ऐकण्यासाठी नाही, नुसतं सिगरेटचं पाकिट खलास होईपर्यंतचा वेळ काढण्यासाठी. त्यांनी पाकिटातली शेवटची सिगरेट काढली, पाकिट दूर फेकून दिलं. अंधार अधिकच दाट झाला होता. पलीकडच्या झुडपात रातकिडे किरकिरायला लागले होते. आता काहीच करणं शक्य नव्हतं. फक्त एकच करायला हवं होतं, त्यांच्या या भयंकर मनस्थितीत त्यांना एकटं न सोडणं. ते जातील तिथे त्यांच्या पाठोपाठ जाणं, ते सांगतील ते ऐकणं. नाहीतर ते काहीतरी भयंकर करून बसतील एकटेच जाऊ दिले तर. शेवटची सिगरेट संपली आणि ते उठले. तंद्रीतच चालायला लागले. मीही त्यांच्या पाठोपाठ निघाले. आम्ही स्टेशनवर पोचलो. यांनी ठाण्याची फर्स्ट क्लासची दोन तिकीटं काढली. परत मिळालेली नोट तशीच खिशात टाकली. आठ चाळीसची फास्ट गाडी हवी, हे हलकेच बोलले. ही काय आलीच, काळजी नको करूस, सगळं ठीक होईल. गाडी आली. ते फर्स्टच्या डब्यात चढले. मीही गुंगीत असल्यासारखी चढली. आम्ही दारातच उभे राहिलो. गाडीला गर्दी फारशी नव्हती. फर्स्टमध्ये तर यावेळी एक दोघे जणच होते. त्यातला एक गुजराती माणूस पेपर तोंडावर घेऊन झोपला होता. दुसरा टक्कलवाला नॅपकिनने घाम पुसत पुसत आमच्याकडे पाहत होता. पुन्हा पुन्हा. बसायचं नाही हे म्हणाले. पाच सात मिनिटाचा तर प्रश्न आहे, आत्ता येईल आपलं ठिकाण. त्यांनी माझा हात धरला. दुसरा हात खांबाला धरला. गाडी भयंकर वेगात धडधड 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 आला. बोगदा आला. काळोख.
मी त्यांना घट्ट बिलगले. माझ्या कानावर शब्द आले, इथेच नयन, इथेच उडी मार, इथेच. आणि दुसऱ्या क्षणी आम्ही दोघांनी त्या भयंकर काळोखात उडी घेतली. क्षणभर गाडीचा धडधडाट, वेदनेचा जाळ आणि मग सारं शांत.
आहा.
वाचू आनंदे.
गुंगवून ठेवते ही कथा आपल्याला. आणि कादंबरी हा प्रकार असा आहे ना, एक तर खूप प्रकरणं असतात त्याच्यामध्ये आणि एक मोठी कथा किंवा बऱ्याचदा सत्य घटनांवर आधारित सुद्धा अनेक गोष्टी कादंबऱ्यांमध्ये येत असतात. आणि अशा कितीतरी सत्य घटनांवर आधारित लेखन सुद्धा त्यांनी केलं.
हम्म, हेच आहे ना त्याचं उदाहरण, डोंबिवलीत घडलेली सत्य घटना.
म्हणजे हो, खरंय खरंय.
आणि सत्य हे नेहमी कल्पितापेक्षाही अतर्क्य असतं असं त्यांना वाटायचं.
हां, हो, बरोबर.
ज्याचं हे उदाहरण आहे की ती नवऱ्याबरोबर का गेली ह्याचं उत्तर तिच्याहीकडे नाही आणि कुणाहीकडे नाही, किंवा तिने लोकांना हाका मारून बोलवलं का नाही, काही नाही, त्याचं त्यांच्या परीने त्यांनी.
का गेली? हो हो हो. किंवा म्हणजे ती आत्महत्या करण्याचा निर्णय घेण्याआधी तिने अनेक प्रश्न विचारून त्यांना त्याच्यातनं बाजूला का नाही काढलं, असे कितीतरी प्रश्न वाचकांसमोर उभे राहतात आणि मग त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपण कादंबरीचं पुढचं पान उलगडतो. तर हा प्रवास कादंबरी वाचनाचा सुद्धा खूप छान असतो आणि त्याचा अनुभव प्रत्येकाने घ्यायला हवा. त्यामुळे आम्ही एक छोटासा अंश वाचण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. मात्र पुढचं काम तुम्ही करायचंय, तुम्ही वाचायचं आहे. आणि वाचू आनंदेचा संपूर्ण उद्दिष्टच हे आहे की आपण अशा साहित्यिकांचं अभिवाचन, म्हणजे त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करून प्रेक्षकांना किंवा वाचकांना, मी नेहमी म्हणते कारण ते वाचक आहेत म्हणून आज हा कार्यक्रम पाहतायत, तर त्यांना सुद्धा ती गोडी लागावी. आणि आजच्या तरुण पिढीला म्हणजे ज्यांना मोबाईलवर बघा किंवा बाकी अनेक माध्यमं आहेत मनोरंजनाची, पण त्यातही पुस्तक हे का महत्त्वाचं आहे, त्याचं महात्म्य का आहे इतकं, हे त्यांनाही कळावं यासाठी हा एक छोटासा प्रयत्न वाचू आनंदे. मी मागच्या भागातही म्हणाले की विपुल साहित्य संपदा, वेगवेगळे साहित्य प्रकार त्यांनी हाताळले आणि त्यामुळे त्यातलं काय निवडावं असा प्रश्न आम्हाला नेहमी पडतो, प्रत्येक साहित्यिकाच्या बाबतीत पडतो. तसा रत्नाकर मतकरी या थोर साहित्यिकांच्या बाबतीत सुद्धा आम्हाला पडलेला आहे आणि म्हणूनच पुढचा भाग सुद्धा त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आपण राखून ठेवलेला आहे. पुढच्या भागात आपली भेट होणार आहे. तुर्तास मात्र इथेच निरोप घेते. आपण या दोघांनीही या कार्यक्रमामध्ये खूप छान आनंद आम्हाला वाचनाचा दिलात, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.